हॅलो नमस्कार मंडळी, रामकृष्ण हरी सर्वांना. कसे आहात? मजेत ना? तर शुभ सकाळ झालेली आहे आणि आज आहे मंडळी आमच्याकडे नवमी, चेतनच्या आई वडिलांची. तर त्याची तयारी वगैरे सगळी चालू आहे आता. चेतनची पूजा वगैरे चेतनने केली, आटपली सर्व पूजा वगैरे. आणि चेतनना जरा ते सोसायटीचं काहीतरी काम आहे म्हणून तिकडे ते गेलेत सर्व. चेतनची पूजा वगैरे झालेली आहे. बघा मस्तपैकी चेतन पूजा वगैरे आवरून सर चेतन गेलेला आहे. हे बघा मस्तपैकी छान अशी फोटोला वगैरे हार घातलाय इकडे पण आणि बाहेर पण गेला. आणि थोडंसं अजून पण सामान आणायचं आहे ना, म्हणून मग चेतन गेलेला आहे. हे बघा इथे असं हे वगैरे केलं. हे बघा फोटो वगैरे असे पूजले आहेत. हे बघा चेतनच्या आई वडिलांचा फोटो आहे. जरा आता जस्ट चेतन पूजा केली आहे त्याने आणि गेलेला आहे. हे बघा इथे वगैरे सगळं पूजा वगैरे सगळं झालंय करून. जरा मी जरा आता कामावरते, मनीषा पण येणार आहे थोड्या वेळाने, तिचा फोन आला होता. पण पाऊस जास्त पडतोय ना, काल रात्रीपासून पाऊस परत पडायला लागलाय मंडळी आमच्याकडे जास्त. काय माहिती ह्या वर्षी खूपच पाऊस पडतोय. तुमच्याकडे पण पडतोय का नक्की सांगा जरा कमेंटमध्ये. माझा हा व्हिडिओ कुठून कुठून तुम्ही बघताय आणि तुमच्याकडे पण पाऊस आहे का नक्की सांगा कमेंटमध्ये. <laughs> आणि कंटिन्यू माझा हा आजचा जो ब्लॉग आहे तुम्ही बघत राहा, कोणीच म्हणजे थांबू नका मध्येच, ब्लॉग कंटिन्यू बघत राहा. आणि नवीन कोण असेल तर त्यांनी सबस्क्राईब करायला विसरू नका माझं चॅनल Mamta Anamika Vlog. आणि कोकणी डॉट चेतनचं दुसरं पण चॅनल आहे, तिथे पण तुम्ही जाऊ शकता आणि आमचे व्हिडिओ बघू शकता. कोकणातले पण व्हिडिओ आम्ही आता शेअर केलेले आहेत मंडळी, आणि माझ्या इथे पण केले आहेत. सर्वांनी नक्की बघा व्हिडिओ, खूप छान आणि सुंदर व्हिडिओ आहेत. म्हणजे जसा वेळ मिळाला तसे बनवलेत आम्ही. तर मग ते तुम्ही बघा कसे वाटतात तुम्हाला नक्की सांगा आमचं कोकण. आणि अनामिका जरा आता खायला देते. आणि जरा आता हे बघा मस्त काल भाज्या वगैरे जरा मी हे करून ठेवले आहेत ना, एक मिनिट हा. हे बघा जरा भाज्या जरा रात्री मी कट करून ठेवले होते. हे आहे कारलं थोडंसं आणि हे आहे मिक्स भाज्या. हे बघा असं जरा हे करून ठेवले सर्व कट करून. अजून ह्याच्यामध्ये आहे ज्या ज्या अजून भाज्या आहेत ना त्या हे करून ठेवू शकत नव्हते मी, त्या कटिंग करून ठेवू शकत नव्हते ना, त्या अशा कशा पटकन मला करायच्या आहेत म्हणून. तर मग त्या पण आता सर्व जरा कट करते आणि जरा जेवणाला वगैरे लागते, कारण जरा वेळ लागेल करायला सर्वच. त्याच्यामुळे बघा बाहेर वातावरण त्या पावसाचं कसं झालं ते. हे बघा पूर्ण ते बघा पाऊस चालू आहे, दिसतोय तुम्हाला? ते बघा थेंबे थेंबे, हो की नाही. आणि ही जरा वरणासाठी डाळ ठेवली होती भिजत घालून इकडे. हे बघा अशी जरा तयारी पण चालू आहे मध्ये मध्ये माझी. तर अशा प्रकारे सगळं चालू आहे काम सर्व. हे बघा आली बघा सोना, काय पाहिजे तुला? चल चल तिला मी हेट देणार आहे खायला. तर ये इकडे, ये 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 ये, हा ये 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 ये. तिच्यासाठी जरा ना एक बदाम काजू अंजीर तिचं रोजचं खाणं आहे ते बघा, मग तिला द्यायचं आहे. आता हे बघा एवढे राहिलेत, तर दुसरं पॅकेट फोडावं. आणि हे कपडे वगैरे हे बघा जरा आता हे ते काढून वगैरे ठेवले त्यांचे, फोल्ड वगैरे जरा करते त्यांना सगळं. सगळे अशी कामं असतात ना मध्ये मध्ये आधी मध्ये. हे बघा तुम्हाला दाखवते बाहेरचं वातावरण. हे बघा पाऊस पडतोय आणि सकाळचे मंडळी वाजलेत आता साडेनऊ झालेत. हे बघा आणि हे बघा पाऊस कसा पडतोय बघा. असं वाटतंय की साडेतीन चार वाजले असंच वाटतंय. ही बघा परत आली पायाच्या इथे घ्यायला सांगते मला. आणि बघा साडी कशी ओढते माझी, बघा दिसते कॅमेऱ्याची फक्त लाईट पडली ना का मग ती शांत राहते, असं होतं तिचं. हे बघा सतत पाऊस पडत आहे कंटिन्युअसली. त्याच्यामुळे आमच्या इथे काय झालंय बघा, बाहेर थोडं लिकेजचा प्रॉब्लेम आहे ना, तो वाढला आहे. बघा इथे दिसतंय तुम्हाला. हे बघा ही जी वॉल आहे की नाही बेडरूमची या साईडची कोपऱ्यातली, तिला बघा कसं झालंय. ते आम्ही काही करू पण शकत नाही जोपर्यंत बाहेरून काम होत नाही ना. मग तेच आता वगैरे करणार आहेत पाऊस थांबल्यानंतर, म्हणून तेच गेलेले आहेत बँकेत पण काही काम आहेत म्हणून त्यांची सोसायटीची, तर मग हे काम करणार आहेत. बघू आता, पण पाऊस थांबायला पाहिजे ना, पाऊस थांबल्याशिवाय काही करू नाही शकत असं आहे ते. हां विसरले होते चेतनला सांगायचंय केळीची पानं वगैरे घेऊन ये म्हणून. <laughs> बघा केळीची पानं घेऊन यायला घेऊन यायला आम्ही काल गेलोच होतो, पण ती केळीची पानं संपली होती सगळीकडची. मग म्हटलं की चला आता उद्या येतो म्हणून आम्ही सांगून ठेवले ते काकांना. तर बघूया आता चेतनला पण मी सांगते जरा घेऊन ये आठवणी, नाही तर चेतन कसं आहे ना विसरेल, त्याला पण सर्व गोष्टी आहे ना काय म्हणतात त्या किती लक्षात ठेवेल तो तरी काय ना असं होतंय त्याचं, त्यामुळे त्याला पण फोन करून द्यावी लागते. ही बघा, ही बघा दिसते तुम्हाला तिचं तोंड दिसतंय बघा. आता तिला खायला द्या. हे बघा शेंगदाणे खाल्ले तिने इथे, त्यानंतर तिला आता सफरचंद घालणार आहे थोड्या वेळानंतर, आधी नाही त्या बिया आधी खाल्ल्यानंतर. आणि तिला तरी हे देते जरा खायला. चला आणि मी मस्तपैकी कामं आवरून घेते आणि मग त्यानंतर तुम्हाला नंतर भेटते. चेतन म्हणाला आज तुला भरपूर कामं आहेत ना, तर तुझा ब्लॉग मी करेन ना काय. चेतन मला सांगून गेलाय <laughs> तुझा ब्लॉग मी आज शूट करेन, तू तुझी कामं काय असतील ती कर असं म्हणालाय मला. काल आम्ही बाहेर गेलो होतो तर उशीर झाला ना जरा जास्त, त्यामुळे मग भयंकर कामं होती, त्यामुळे मला काही लाईव्हला बोलता वगैरे आलं नाही. तर प्लीज सर्वांनी तुम्ही समजून घ्या मंडळी आम्हाला, कारण कसं घरातली पण सर्व कामं बघावी लागतात बाहेरचं, त्यानंतर आम्ही हे सगळं यूट्यूब वगैरे करतोय <laughs> त्याच्यामुळे थोडं पुढे मागे होऊ शकतं. तर प्लीज सर्वांनी सपोर्ट करत राहा आम्हाला आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक शेअर कमेंट करा. नवीन असाल तर चॅनलला जाऊन नक्की सबस्क्राईब करा, विसरू नका. बघा कशी खाते बघा, बघा हे बघा बघा, बघितलं कसं लागतंय पिल्लू? शोना कसं लागतंय का? गोड लागतंय का? चांगलं लागतंय का? अनामिका, हे अनामिका खाण्यामध्ये बिझी आहे ना, खाऊ दे जरा तिला. तर जरा म्हणतं आता इकडे बघा जेवण मी चालू केलेलं आहे. अनामिकाला जरा बसवलंय तिकडे विंडोवर, इथे जरा कारलं जरा भाजून घेते आहे. इथे जरा मिक्स जरा भाजी फोडणीला घातली आहे बघा ह्याच्यामध्ये, हे बघा दिसते, हे बघा मिक्स. ही मिरचीची करणार आहे, ह्याच्यामध्ये तिखट नाही घालत ना, आणि ओलं खोबरं घालायचं अजून, ते मग नंतर घालणार मी वरून. आणि इथे जरा लावलंय डाळ लावली आहे मुगाची वरणासाठी, आणि जरा एक उसळ करणार आहे चण्याची. ॲक्च्युली काय झालं ना, चणे मी घातले होते भिजत, म्हणजे आता उसळ करण्यासाठी घातले नव्हते, पण चला म्हटलं आता मनीषा पण येते म्हणून म्हटलं उसळ बनवूया असा विचार केलाय. तर आता दुसरा कुकर काय वापरत नाही, ह्याच कुकरमध्ये करून घेणार आहे असं करते. त्यानंतर मग राईस वगैरे लावेन सगळं, नंतर लास्टला वडे वगैरे करेन असं ठरवलं आहे. चेतन गेलाय अजून आलेला नाहीये, बराच उशीर झालेला आहे. आणि अनामिकाला तिकडे बसवले, ते बघा दिसते तुम्हाला, बघा ते बघा विंडोवर बसली आहे इथे, हे बघा बघा हे बघा दिसते, ए बघा विंडोवर बसली आहे ते, बघा शोनू तिथेच बस. हा काय का बोलवते मला कधीपासून माहितीये का तुम्हाला, ती कधीपासून ती म्हणते ये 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 असं म्हणते. आणि अंधार बघा किती पडलाय घरामध्ये, कारण की बाहेर पाऊस पडतोय ना, पावसाने पूर्ण असं अंधार अंधार करून ठेवलंय. हे बघा पूर्ण बाहेर पाऊस पडतोय, त्यामुळे <laughs> काय करणार सांगा, थोडं लाईट लावून राहावं लागतं. मग वरती येऊन बसली आहे बघा, किती हुशार आहे बघा आमचं पिल्लू बघा. कारण बाहेर ना हे बघा किती माहितीये का वारा वादळ, बापरे विचारूच नका. हे बघा हो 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 हो, आणि पाऊस बघा काय लागतोय तो, हे बघा सतत, काय विचारूच नका. काय या वर्षी पावसाला झालंय काय नक्की. चेतनला सांगितलं हे टाकून दे, हे बघा तरी चेतनने कसं ठेवलंय बघा, बघा किती पाऊस पडतोय हे बघा. आता चेतनला नशीब मी रेनकोट दिलाय, पण तो वरचा जॅकेटच फक्त घेऊन आणि ते पॅन्ट घेऊनच गेला नाही, बघितलं. आता परत भिजेल आणि अजून आधी आधीच सर्दी खोकला कमी नाही झालाय, अजून त्याच्यामध्ये अजून वाढणार असं. या वर्षी भरपूरच सर्दी खोकला आम्हाला झाला, काय विचार नका, कधी एवढं होत नाही. बघा सगळं कसं झाडं वगैरे नुसते हलतायत, हे बघा हे बघा वाऱ्याने म्हणूनच अनामिका वरती येऊन बसली. काय ग पिल्लू, म्हणून तू वरती येऊन बसली सोनू? हो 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 ना, म्हणून वरती येऊन बसली माझं पिल्लू. हो गो गो गा, घेणार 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 तुला, हा, घेणार हा. ए, नुसतं प्रेम, नुसतं प्रेम पाहिजे तिला, है ना? आणि नुसतं घ्यायला पाहिजे अनामिकाला, हो की नाही पिल्लू? नुसतं घ्यायला पाहिजे तुला. हो घेणार घेणार, आता दहा मिनिटांनी घेणार काय तुला. <laughs> जरा हे बघा इकडे ना, मी हे केलं होतं ना वरण, बघा मस्त शिजलंय छानपैकी. हे बघा मस्त वरण शिजून घेतले आता. हे बघा छानपैकी डाळ मस्त शिजले बघा मुगाची. आता जरा ह्याच्यामध्ये सगळं घातलं होतं मी, तूप वगैरे आधीच, हिंग, तूप, त्यानंतर हळद, हे सगळं घालायचं. आणि आता मस्त ह्याला अजून उकळी काढायची आहे. घेते त्याला जरा उकळी वगैरे काढून जरा अजून तूप घालणार आणि हे ओतणार पातेलीमध्ये गरम करणार आणि जरा मीठ घालायचं. हिंग मोहरीचं वरण साधं सिंपल देवाला आम्ही तसंच करतो. आणि जर आपल्याला जर खायचं नसेल तसं तर मग ह्याला नंतर वगैरे तुम्ही ओलं खोबरं लावू शकता. लावतात की नाही जिरं, जिरं घालून वगैरे, जिरं ओलं खोबरं वगैरे घालून जर लावायचं असेल ना मिक्सरला तर ते लावाय लावू शकता तुम्ही ह्याला. सुंदर वरण लागतं भरपूर. मला वाटतं करत असतील बरेच लोक तसं, हो की नाही? आम्ही पण तसं करतो. संध्याकाळी वगैरे आपल्याला नको असेल ना, असं खायचं नसेल तर तसं करायचं मग. किंवा ह्याला फोडणी देऊन तुम्ही तिखट आमटी पण करू शकता. आपल्यावर आहे, खूप प्रकार करू शकतो त्याला. मस्त कोकम वगैरे घालायचं, छान होते आमटी असं आहे ते. पण आम्हाला असंच वरण खूप आवडतं हे बघा. तर मग मी तसंच ठेवणार आहे. <laughs> त्याला कुठली त्याच्यावर अजून प्रक्रिया करणार नाहीये मी. आणि चेतन हे बघ इकडे काय आहे ना, मला ह्याच्यामध्ये हे घालायचं आहे, ओलं खोबरं घालायचं आहे ना, खूप भीती वाटते. तर मी आधी फोडला होता नारळ एकदा आणि माझा हात होता ना, हा त्या नारळामध्ये तसं अडकला होता माहितीये का, चिंबटला होता माझा हात. तुम्हाला काय सांगू अक्षरशः, त्यापासून नारळ फोडत नाही मी, भीती वाटते फोडायला. ट्राय केलं होतं तरी पण एक दोनदा, पण तो नारळ फुटत नव्हता म्हणून नाही फोडत. <laughs> काय ते चेतन काय म्हणतोस? आणि चेतन आलेलं आहे जाऊन. आणि इथे बघा, हे बघा जरा उसळ घातली फोडणीला. हे बघा आता जस्ट वाटप वगैरे सगळं लावायचं, थोडा वेळ राहू दे. आणि हे बघा जरा ना तांदूळ जरा तुपात हे जरा भाजून घेते मी खिरीसाठी, ओके. आणि जरा नंतर त्याला हे करून घेणार, हो जरा चांगल्या शिट्ट्या काढून घेते, शिजवून घेते. तांदळाची खीर करणार आहे ना चेतन मी. चेतन बघा काहीतरी घेऊन आलाय खायला. हे बघ, चेतन घेऊन आलेला आहे मस्तपैकी खमण ढोकळा. ओहो खमण ढोकळा आणला आणि काय आणलाय?
येस, आणि त्याच्यात बघ काय आहे.
हम्म काढ बघूया बाहेर. काहीतरी घेऊन आलाय चेतन खाण्यासाठी. काय आणलंय याच्यामध्ये? वेगळं आणलंय वाटतं काहीतरी खायला. वाव जिलेबी.
हम्म.
हो राहू दे राहू दे जरा, मध्ये जिलेबी त्यातलं काढून ठेव, ओके. ते जरा ठेवायला त्यांना आवडायची ना, पप्पांना आवडायची ना, मम्मी पप्पांना.
हम्म, चालेल. हो, आवडायचे असं.
हम्म तेच तर, ठेवा काढून.
हो चालेल
हम्म चेतन घेऊन आलाय थोडंसं खायला. चल मग खातो. काय करते मी नंतर खाते, आता खाणार नाही आधी, कारण मी सकाळपासून काहीच खाल्लं नाही. आधी माझं आटपू द्या सगळं काम जेवणाचं, नैवेद्य दाखवू द्या मला. दोन काढून ठेव बाजूला, नंतर खाणार मी, आधी नाही खाणार काय. आणि ही सांगायला हे बघा, ही घ्यायला सांगते बघा, हे बघा अनामिका इकडे अशी.
चालेल. ते मनीषा आली आहे,
आणि मनीषा आले वाटतं मला वाटतं, बघ जरा चेतन.
तिला घेऊनच ये आता डायरेक्ट.
हो
तर मंडळी आता इथे बघा जेवणाची तयारी चालू आहे. हे बघा ममता काय आता काय करतो ममता? पीठ मळतेस, वड्याचं पीठ मळत आहे.
वड्याचं पीठ मळते मी.
इकडे बघा मनीषा पण आली आहे आज.
मनीषाला पण बरं नाहीये.
तिला पण बरं नाही आहे, सुट्टी घेतली आली आहे ती.
हम्म, सर्दी खोकला ताप साथ आली, साथ सर्दी खोकला.
आणि इकडे पण ममताने रेडी केलं आहे जेवण. काय काय केलं आहे ममता?
हम्म, अजून ते गरम करायचं परत.
कारल्याची भाजी आहे इथे, इथे वरण आहे,
हा, कारल्याची भाजी नाही, हा तिथे वरण आहे, हे मिक्स भाजी आहे.
ते मिक्स भाजी आहे, हे वडे बनवते,
इकडे खाली जरा पीठ मळून ठेवते वड्याचं. इकडे हे उसळ बनवली आहे. तिकडे हा हे तिकडे खीर
ही उसळ बनवली आहे, इकडे खीर आहे, इथे भात लावला आहे.
आणि हा भात.
कसं चालू आहे जेवणाचं.
काम चालू आहे.
आणि अनामिका बघा, अनामिका इकडे मस्त तिचं खाऊन झालंय. हे बघा सगळं हे संपवलं तिने, खोबरं काजू मस्त ना अनामिका. अनामिकाचं काय बाबा, अनामिका मोठे मोठी माणसं आहे अनामिका. आणि पाऊस बघा काय पडतोय मंडळी, जोरदार पाऊस आहे बघा. पावसाने आज काय कहरच केला. मी पण आता गेलो होतो खाली सोसायटीच्या कामासाठी, तर एवढं भिजवून टाकलं ना, पूर्ण कपडे सगळे भिजवून टाकले आणि सगळे डॉक्युमेंट्स वगैरे सगळं भिजवलं. आलो चेंज केलं आणि आता मग फ्रेश झालो. खूप जोराचा पाऊस होता, काय बोलणार, पूर्ण हे बघा भिजवून टाकलं मला, पूर्ण चेंज करावं लागलं मला आल्यानंतर. सोसायटीचं काम होतं थोडं, खूप दिवसापासून रखडलेलं सोसायटीचं, काय बोलतो आपले सगळे असतात ना सिग्नेटरी वगैरे चेंज करा, एफ डीचं काम सगळं होतं, रिन्यू वगैरे करायचं. तर गेलेलो आम्ही तिघे सोसायटीचे चेअरमॅन, सेक्रेटरी, ट्रेजरर, त्याच्यामुळे लेट झाला. अशी कामं पण असतात बघा. आज नेमकी सुट्टी घेतली आणि अशी कामं निघाली. आणि बघा पाऊस तर काय थांबत नाहीये, कसला पाऊस पडतोय बघा जोरदार एकदम. कोण बोलेल की हा पावसाळा आहे. अनामिकाचं मस्त आता ती आराम करते. सोना पिल्लू आराम कर. मी तुम्हाला बाहेर दाखवतो कशी पूजा केली आहे ती आज. हे बघा, आज नवमीच्या दिवशी आम्ही करतो मम्मी पप्पांच्या दोघांचं पण त्या प्रकारे पूजा केली आहे. आपल्या पूर्वजांना आठवण करायचा दिवस असतो हा, त्याच्यामुळेच आपण नक्की तो करावा. मम्मी पप्पांना खूप मिस करतोय मी. आणि हे बघा पाऊस बघा कसला पडतोय तो, जोरदार पाऊस पडतोय. सोसायटीचं सगळं दिसतंय, तो सगळं लावून ठेवलंय मी. चला आता जेवण झालं की आम्ही जेवण घेऊ. दाखवलंच असेल, हे ऑनलाईन ऑर्डर केलं होतं. हे बघा, हे तुम्हाला नंतर दाखवणार आहे. ही अशी रांगोळी आहे. हे थोडंसं प्रोडक्ट जरा डिफॉल्ट निघालं आहे, तर रिटर्न करायचं आहे. बाकी हे प्रोडक्ट तुम्हाला दाखवूच आम्ही, रिव्हील करूच काय काय मागवलं ते. चला मंडळी, मग आता आम्हाला पण वरती पान वगैरे ठेवायचं आहे, ते झालं की मग आम्ही मग जेवण घेऊ.
अनामिका इकडे बघ. अनामिका, अनामिका.
हम्म, हे घे. फुल पण आहे बघा त्याच्यावर.
गाईच्या ह्याच्यावर ना
हम्म, गाईच्या याच्यावर वरती पुढे हळद पिंजर आणि हे फुल.
एका पानाला लावायला लागेल ना हळद नंतर लावूया.
हम्म, तर ना बाहेर ठेवल्यावर तिथे. हां
हे जरा कुकर ठेवून दे, मागे ठेवून दे कुकर. पाणी पण ठेवून दे, पाण्याची गरज
हम्म.
नाही.
हे गरम आहे, गरम आहे, गरम आहे.
<laughs> तशीच तरी इथे.
हे पण गरम आहे.
<laughs> हो ते तर ते पण दोन गरम केलेत ना मी आता. ते ओलं खोबरं घातलं होतं ना त्याच्यामध्ये, म्हणून आता गरम केलंय मी ते परत.
बघा म्हणजे आता पान पानं भरतात ना,
हम्म.
हे गाईचं पण भरलंय तिकडे.
हम्म, त्यातली लवकर उसळ हा, बस, चालेल. काय हरकत नाही. हा, हा, बरं. हम्म.
हा, मा- मागे सरकवून ठेवून दे.
हा, जरा साईडला ठेव तिथे त्या बाजूला पिंचीची. गरम असेल हा. तर चला मंडळी, आता मी जेवायला बसतोय. हे बघा बसलेला आहे जेवायला. आता जस्ट झालेत, वाजले तीन वाजले.
हो.
तिकडे मनीषा बसलेली आहे बघा. आणि हे बघा थोडीशी चटणी वाढायला सांगते मनीषाला. हे आहे हे बघा चण्याची उसळ केली आहे. त्यानंतर इकडे मिक्स भाजी केली आहे. हे चिकन जिलेबी घेऊन आला आहे.
हम्म.
त्यानंतर हा राईस बनवला आहे मी,
कुठे देऊ तुला स्वप्न?
थोडीशी घालते ती मध्येच. हां, त्यानंतर हे बघा ही खीर बनवली आहे तांदळाची आणि दही इकडे असं आणि तिकडे वरण असं असं आजचं जरा बनवलं आहे साधंसं जेवण आम्ही.
हम्म.
हे बघा, तर या सर्वांनी जेवायला तुम्ही पण.
येस.
असा फोटो निघत नाही वाटत. पाच वाजलेत संध्याकाळच्या आणि मनीषा पण आता निघते आहे, कारण की <laughs>
हम्म.
चावते चावते ती नुसती.
हॅलो अनामिका चालू.
अनामिका चावते तिला, अनामिका तिला चावते आहे ना. चेतन सोडायला चाललाय जरा, कारण की आता सव्वा पाचची ट्रेन आहे ना.
हम्म.
हो ना?
येस, किती एक वाजता ट्रेन आहे ना?
काय ग सारखं सारखं चावायचं नाही. हा सगळ्यांना चावतेस.
चला सगळ्यांना काय चावतेस तू? हा, तर म्हणजे अशा प्रकारे आजचा झाला आहे कार्यक्रम झाला आहे.
आता झालंय आमचं सर्व. हम्म.
ममताने पण आता ओटी वगैरे भरली. तर थोडा मी आतमध्ये थोडा हे करत होतो, त्यामुळे शूटिंग नाही करता आलं. तर ठीक आहे, आता सोडून येतो मी.
मनीषाला सांग लवकर ये दिवाळीतून राहायला.
हो चालेल.
काय ते तरी तिने आज सुट्टी घेतली होती माहिती आहे का?
हो.
हिचं बघा, हिचं बघा काय ते. हा मग बाय कर मनीषाला, बाय कर, बाय बोल, बाय, सावकाश जा, लवकर ये सांग.
हॅलो, नमस्कार, गुड इव्हनिंग सर्वांना. तर बघा संध्याकाळ झालेली आहे आणि आता घड्यात वाजले आहेत, मे बी आठ वाजलेले आहेत. आम्ही तर रील्स बनवल्या कॉमेडी, त्यानंतर परत अ, कोकणी डॉट चेतनला सुद्धा बनवलेल्या आहेत. तर त्याच्यामध्ये बराच उशीर निघून गेला आणि तिकडे बसवले आम्ही ते तिथे वरती, कारण ती देत नव्हती. सारखी लुडबुड चालू होती तिची. पायाखाली म्हटलं पाय पडेल उगाच तर तिच्यावर, म्हणून वरती ठेवले तिला विंडोच्या तिथे. आणि सगळ्यांनी कॉमेडी रील्स आणि अ, कोकणी डॉट चेतनवरचे सॉंग्स वगैरे सगळं सर्व जाऊन बघा. चेतनने पण मोठे व्हिडिओ टाकले आहेत, अपलोड केले आहेत ना चेतन तू मोठे व्हिडिओ?
हम्म, बघा सर्वांनी जाऊन.
हो ना. आम्ही आता हेच करतो इकडे सगळं बनवणं वगैरे. आणि जस्ट जरा पाच दहा मिनिटं बसलो आहोत, आता थोड्या वेळानंतर पाणी पण येणार. त्यानंतर बघा आज लाईव्ह घ्यायला उशी- वेळ मिळाला नाही आहे मित्रांनो, <laughs> तर प्लीज जरा आम्हाला समजून घ्या तुम्ही, कारण की वेळ खूपच शॉर्ट्स, खूप कमी वेळ मिळतोय आम्हाला, असं झालंय सध्या तरी, काय विचारूच नका. त्यामुळे सगळी कामं, दिवसभर कामात कुठे गेला कळलंच नाही. ॲक्च्युली कसा प्रॉब्लेम असतो, आम्ही दोघंच आहोत आमच्या घरात, दुसरं कोणी नाही आहे, त्याच्यामुळे सर्व आम्हालाच बघावं लागतं ना. त्यानंतर जो काही आम्हाला थोडासा वेळ मिळतोय त्याच्यामध्ये आम्ही यूट्यूबकडे लक्ष देतोय, असं झालंय आमचं. आधी घर, संसार आणि त्यानंतर या सगळ्या गोष्टी आम्ही इन्क्लूड केलेल्या आहेत आमच्या आयुष्यामध्ये. <laughs> त्यामुळे थोडं समजून घ्या, वेळ मिळत नसल्या कारणामुळे थोडं लाईव्हला वगैरे पण आम्ही जरा कमी घेतोय लाईव्ह. पण बघू आता जरा लवकर आवरतो आणि आम्ही लाईव्ह घेणार आहोत नक्की. सर्वांनी रोज लाईव्हला जॉईन होत राहा मित्रांनो आणि नवनवीन व्हिडिओ पाहत राहा आमचे. लाईक करा, शेअर करा. नवीन असाल कोणी चॅनलला आमचे व्हिडिओ बघत तर नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका.